नमस्कार मित्रांनो मित्रांनो व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहावयास मिळणार आहे की सायलीच्या रूममध्ये पूर्णाई आता जाणार असतात. त्यावेळी मात्र पूर्णाई जातात. पूर्णाईंना काहीतरी सायलीशी बोलायचं असतं. झालेल्या प्रसंगाविषयी त्यांच्या डोक्यात काहीतरी राहिलेलं असतं. म्हणजे सायली इतकी प्रतिमासारखी कशी याबद्दल मात्र आता पूर्णाईंना बोलायचं असतं. त्यामुळे पूर्णाई रात्री जातात. त्यावेळी मात्र सायली तिकडे काहीतरी डॉक्युमेंटेशन गोळा करत बसलेली असते. मधुभाऊंचे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स ते वेगळे करत असते. त्यावेळी मात्र आता बाथरूममध्ये जे आहे अर्जुन गेलेला असतो. त्याचवेळी आता सायली तिकडे बसलेली असते आणि तिचा पाय जो आहे तो उलटा असतो. ती बेडवरती बसलेली असते. त्यावेळी अचानकपणे पूर्णाईंचं लक्ष त्या पायावरती जातं आणि पूर्णाईंना अतिशय मोठा धक्काच बसतो. पूर्णाई विचार करतात की या मुलीच्या पायावरती या ठिकाणी ही निशाणी कसं काय, म्हणजेच काहीतरी गडबड आहे. तर मित्रांनो, पूर्णाईंना थोडासा डाऊट आल्यानंतर पूर्णाई तिकडनं निघून जातात. सायला काही एक शब्द बोलत नाहीत, परंतु त्यांच्या मनामध्ये एक गोष्ट राहते आणि त्या पुढे जाऊन काहीतरी या गोष्टीचा मोठा निर्णय घेताना आपल्याला पाहावयास मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मालिकेत काय चेंज होईल हे पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.